दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal, ज्यांना एकवीस मार्च रोजी दिल्ली दारू धोरण प्रकरणात अटक करण्यात आली होती, ते सध्या ईडीच्या कोठडीत आहेत. यावेळी ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे मद्य धोरणाची अंमलबजावणी करताना वापरलेला फोन मागितलाय. यावर केजरीवाल म्हणाले आहेत की तो फोन आता कुठे आहे हे मला माहिती नाही. खरं तर तपासादरम्यान ईडीला आढळून आले की छत्तीस आरोपींकडे एकूण एकशे एकाहत्तर फोन आहेत, ज्यात घोटाळ्याचे महत्त्वाचे पुरावे आणि डेटा आहे. या एकशे एकाहत्तर फोनमध्ये केजरीवाल यांचा दोन वर्ष जुना फोन देखील समाविष्ट आहे, जो केजरीवाल एजन्सीला देत नाहीयेत. या एकशे एकाहत्तर फोनपैकी एजन्सीकडे आतापर्यंत फक्त सतरा फोन आले आहेत. या सतरा फोनवरून मिळालेल्या डेटाच्या आधारे एजन्सीने आतापर्यंत पुरावे गोळा केले आहेत. याशिवाय आरोपींनी अनेक फोन नष्ट केल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. त्यामुळे पुरावे गोळा करण्यात अडचण येत आहे. दुसरीकडे तुरुंगातून आदेश काढल्याबद्दल केजरीवाल यांच्या विरोधात राज्यपालांकडे तक्रार सुद्धा पाठवण्यात आली आहे. याचाही तपास आता ईडीचे अधिकारी करत आहेत. केजरीवाल अठ्ठावीस मार्च पर्यंत ईडीच्या कोठडीत राहणार आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal तुरुंगातून सरकार चालवत आहेत. त्यांनी रविवारी जल मंत्रालयाच्या नावाने पहिला सरकारी आदेश जारी केला. दिल्लीत जिथे पाणी टंचाई आहे तिथे टँकरची व्यवस्था करण्याची सूचना त्यांनी जलमंत्री अतिशी यांना केली. अधिवक्ता विनीत जिंदाल यांनी दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांच्याकडे केजरीवाल यांच्या विरोधात तुरुंगातून सरकार चालवत असल्याची तक्रार केली आहे. त्यात केजरीवाल यांना ईडीने अटक केल्याचे सुद्धा लिहिण्यात आलेले आहे. सरकारी अधिकारी रिमांडमध्ये असल्यास न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्यांना बाहेरील जगाशी संवाद साधण्याची परवानगी नसते. arvind kejriwal यांच्या बाबतीत फक्त त्यांच्या पत्नी आणि कायदेशीर सल्लागार यांनाच भेटण्याची परवानगी देण्यात आली आहे. न्यायालयाने केजरीवाल यांना कोणत्याही प्रकारचे आदेश जारी करण्याची परवानगी दिलेली नाही. मग त्यांनी आदेश कसे पारित केले? सध्या याबाबत ईडीची चौकशी सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार ईडीच्या सूत्रांनी सांगितले आहे की अधिकाऱ्यांनी त्यांना ना संगणक दिला ना कागद. केजरीवाल यांनी पत्नीसोबत भेट घेतली. त्यांनी ऑर्डरचा कागद पत्नीला दिला असावा अशी शक्यता आहे, पण खात्रीने काही सांगता येत नाही. आम्ही त्याची चौकशी करत आहोत.